सांगा.
ड्रिचिंग दोन वेळाच झाली.
हां.
हां.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं पूर्ण नाव सांगा, पत्ता सांगा.
माझं नाव सागर ज्ञानेश्वर फुसे, पत्ता जिल्हा जळगाव, गाव शिरसोली.
शिरसोली.
प्रभू.
हो. आज अ, तुमच्या या tomato पिकाच्या शेतामध्ये आम्ही उभे आहोत.
हां.
तर आपण अ, आपल्या हातात जे काही धन्वंतरी कंपनीचं R P S शहात्तर आहे, हे तुम्ही कोणत्या पिकासाठी वापरलं आहे?
बरं. मी हे टमाट्याकरता वापर करला होता.
टोमॅटोसाठी वापरलं आहे.
बरं.
बरं सर, याचं काय केलं आपण? स्प्रे केला आहे का ड्रिंचिंग वगैरे केलं आहे?
स्प्रेमध्ये बी वापर करला आहे आणि ड्रिचिंगमध्ये बी वापर करला आहे.
दोन्ही पण वापरलं आहे.
हां.
म्हणजे याची फवारणी बी घ- झाली आणि ड्रिंचिंग पण केली.
ड्रिचिंग बी झाली.
बरं, तर आपल्याला काय फरक दिसला सर स्प्रे केल्यानंतर?
याच्यात फुटवे बी वाढ झाली नको झाडाची नाही कसं फुलांची संख्या बी वाढली ना त्याच्यात नाही का झाड नाही का ताकद आहे.
हं? बरं, अच्छा. ताकद तयार झाली.
हां.
अच्छा, म्हणजे एकंदरीत झाडामध्ये चांगला जबरदस्त रिझल्ट दिला.
रिझल्ट आहे.
तुम्हाला या प्रोडक्टची माहिती कोणी सांगितली होती?
हे प्रोडक्टची माहिती सरांकडून माहिती पडली मला.
अच्छा, आमचे मित्र श्री खंबायत सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण देण्या अगोदर आणि दिल्यानंतर प्लॉटमध्ये काय फरक जाणवला सर?
अ, याच्यामध्ये फुटव्यांची संख्या वाढली सर, ब- बुरशीचं प्रमाण कमी झालं थोडं आणि परत फुलांची संख्या आणि ब्रँचेस जे आहेत त्या ब्रँचेस चांगल्या वाढल्या आणि आता आपण पाहताच आहे की अ, टमाटे पण चांगल्या पद्धतीने लागायला सुरुवात झालेली आहे.
हं. हं. हो, येस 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 क्वालिटी खूप चांगली आहे.
हा क्वालिटीवर आहे प्लॉट.
हां.
आता हे बांधणार वगैरे ते बघा सर, इकडच्या साईडला किती अ, चांगल्या पद्धतीने तो प्लॉट हा डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली आहे.
येस येस म्हणजे आपण या ठिकाणी बघू शकतो की tomato या ठिकाणी अजून प्लॉट बांधला नाही, पण तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने गडच्या गड टोमॅटोला.
हो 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 हो. हां, म्हणजे एका झाडाला जवळजवळ चार चार पाच पाच अ, tomato आहेतच.
हां हां, बरोबर. बरेचसे या ठिकाणी आपल्याला tomato दिसत आहे, फुलंही दिसत आहे.
हां.
म्हणजे एकंदरीत R P S शहात्तर वापरल्याबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात सर?
हो.
हा सर.
म्हणजे इतर शेतकऱ्यांनी ते वापरलं पाहिजे का?
हो.
हां हां. बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की tomato प्लॉटमध्ये धन्वंतरी कंपनीचं R P S शहात्तर कशा पद्धतीनं रिझल्ट देतं ते या ठिकाणी आपण या ठिकाणी लाईव्ह बघवतो.
म्हणजे झाडाची इम्युनिटी सुद्धा चांगली राहिली आहे.
हां हां.
म्हणजे आज थोडी अ, अस्वच्छता आहे प्लॉटमध्ये, पण अ, ती अस्वच्छता असताना सुद्धा त्याची इम्युनिटी पॉवर किती आहे R P S शहात्तरची हे त्याच्यावरून दिसून येतं. बघा झाडावर सुद्धा.
येस, आणि हा डबल प्लॉट आहे, टोमॅटोवर पुन्हा tomato घेतला आहे, त्यामुळे चांगली क्वालिटी दिसते तरी.
हां, हां, टोमॅटोवर tomato लावला आहे. चांगली क्वालिटी दिसते.
चालेल सर, धन्यवाद.
हो.